नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने केले जाणारे जे आपली आई आजी गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी बनवत असत त्याच पद्धतीचे गव्हाच्या पिठाचे मोदक आज आपण करणार आहोत. बनवायला खूप सोपे आणि अजिबात चिवट किंवा कडक न होता मस्त मऊ लुसलुशीत आणि खाण्यास खूप टेस्टी असे हे मोदक बनतात. मी इथं काही बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचे मोदक अजिबात चिवट न होता मस्त लुसलुशीत आणि टेस्टी होतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला मोदकाच्या आतील सारणासाठीचे साहित्य पाहूया. तर इथं मी सुकं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, छोटी अर्धी वाटी गूळ किसून घेतलेला आहे, एक चमचा वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे. आता आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे किसून घेतलेलं खोबरं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मी हा गूळ टाकून घेते. गूळ तुम्हाला फार असा चिकट वगैरे दिसत असेल, पण तो किसून घेतल्यानंतर असा अशा पद्धतीने होतो. जास्त आपल्याला रवेदार गूळ घ्यायचा नाही, तर अशाच पद्धतीचा गूळ आपल्याला हवा आहे. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. गूळ चांगला व्यवस्थित खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथं मी सुकंच घरातलं खोबरं आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही जर ओलं खोबरं घेत असाल तर ते आधी थोडंसं तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि मग गुळामध्ये मिक्स करायचं. पण इथं पारंपरिक पद्धतीने आपण करतोय, जे आपली आई आजी पूर्वी करायच्या ना त्याच पद्धतीने मी हे करते. त्यासाठी मी इथं घरातीलच कोरडं खोबरं असतं तेच घेतलेलं आहे. आणि ते आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये जायफळ आणि वेलची पूड साधारण एक चमचा मी इथं टाकून घेतलेली आहे आणि तिलाही व्यवस्थित आता ह्या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं चोळून चोळून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सारण. आता सारण तयार आहे. आपण आता वरची जी मोदकाची पारी असते ती तयार करून घेणार आहोत. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि नंतर अर्धी वाटी अशी दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर दोन टेबलस्पून मी इथं रवा घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर नसाल टाकत तर स्किप केलं तरी चालेल. आणि मी इथं एक चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. इथं तूप मी तापवलेलं नाही आहे, तर असंच टाकून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चोळून चोळून. आता बघा, पिठामध्ये तूप आणि मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण कणिक मळून घेणार आहोत. तर पाणी घेताना थोडं थोडंच टाकत घ्यायचं, असं एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं हातावर घ्यायचं आणि असं कणिक मळून घ्यायची, व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. इथं मी रवा यासाठी टाकला आहे कारण नुसते कणकेचे जर आपण हे मोदक केले तर ते चिवट होतात, पण त्यामध्ये जर रवा टाकला तर ते व्यवस्थित असे मस्त मऊ लुसलुशीत येतात आणि अजिबात कडक होत नाही. अशी मूठने दाबून दाबून व्यवस्थित कणिक मळून घ्यायची आहे आणि कणिक भिजवताना जास्त कडक किंवा सैलसर भिजवायची नाही, तर मध्यममध्येच भिजवायची. तर बघा या पद्धतीने ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे आणि आता मी त्यावर थोडंसं साजूक तूप टाकून घेते, तुम्ही तेलही टाकू शकता. आणि व्यवस्थित आता परत एक वेळा मी ही कणिक व्यवस्थित मळून घेते. त्यामुळे काय होतं तर तिला अशी कात वगैरे येत नाही आणि कणिक एकदम सॉफ्ट राहते. आता मी दहा मिनिटांसाठी ही बाजूला ठेवून घेणार आहे. दहा मिनिटांनंतर बघा आपली कणिक ही मस्त सॉफ्ट झालेली आहे. त्यातील जो आपण रवा टाकलेला होता तोही व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे, बघू शकता. आणि आता आपण त्याचे गोळे तोडून घेणार आहोत. तर असे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे. आपण साधारण पुऱ्यांना जसे गोळे तोडतो त्यापेक्षा थोडे छोट्या साईजचे गोळे करायचे. आता मी इथं गोळे तोडून घेते आणि नंतर आपण त्याची आता पाती लाटून घेणार आहोत. तर इथं मी गोळा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून या पद्धतीने पाती लाटून घेते. तर हे बघा जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही लाटायची. तर या पद्धतीने एकसारखी ही पाती लाटून घ्यायची. आता आपण सारण बघूया. तर इथं सारण ही व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि अशी गोळी करून घ्यायची किंवा मग चमच्याने असं सारण भरून घ्यायचं आहे. तर मी इथं असं ती गोळी केलेली होती तीच ठेवून घेतलेली आहे आणि थोडंसं सारण वरती भरून घेते. तर आता मी असे कड्या वगैरे पाडणार नाही आहे, तर अशा घड्या घालणार आहे. तर या पद्धतीने हे जे मोदक असतात ते पटकन तयार होतात आणि जास्त वेळही लागत नाही. तर बघा असे घड्या घालत चालायच्या, एकदम तेव्हाच तयार होतात. कड्याही तुम्ही पाडू शकता, पण ज्यांना कड्या जमत नाही त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. आता बघा मी वरचा जो भाग होता तो एक्स्ट्राचा काढून घेतलेला आहे आणि जो मोदकाचा वरचा टोकाचा भाग होता तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तो वाफवताना उलणार नाही. तर बघा आपला मोदक तयार आहे. आता मी दुसरा करून दाखवते. तर त्यासाठी दुसरा गोळा घेतलेला आहे आणि त्याचीही पाती लाटून घेते. तर हे बघा पाती लाटून झालेली आहे आणि त्यावर मी आता सारण भरून घेते. साधारण एक चमचा तुम्हाला जे कमी जास्त जसं आवडत असेल तसं सारण भरून घ्यायचं आहे आणि असे घड्या घालत चालायचे आहे. हे बघा या पद्धतीने जे नवशिके असतील त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन तयार होतात. तुम्हाला एकवीस, एकावन्न, एकशे आठ जसे मोदक जेवढे मोदक करायचे असतील तेवढे तुम्ही असे पटापट ह्या अशा घड्या घालून तयार करू शकता. तर बघा हा जो वरचा एक्स्ट्राचा भाग होता मी तो काढून घेतलेला आहे आणि व्यवस्थित टोक असं दाबून व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे हा मोदक. हे बघा या पद्धतीने कड्या किती छान दिसत आहेत बघा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि आता याच पद्धतीने मी राहिलेले मोदकही तयार करून घेतलेले आहेत. आता त्यांना आपण वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एका कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाणी मी अगोदरच ठेवून घेतलेलं होतं. नंतर त्यावर चाळणी ठेवून घेतलेली आहे, तिला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे मोदक हे खाली चाळणीला चिटकणार नाहीत. आणि त्यामध्ये आता एक एक असे करत मी मोदक जेवढे मावतील तेवढे ठेवून घेणार आहे. आणि त्यावर असं झाकण ठेवून मध्यम ते मोठ्या आचेवर हे मोदक पंधरा मिनिटांमध्ये शिजवून घ्यायचे. तर बघा पंधरा मिनटं झालेली आहेत आणि मोदक आपले मस्त शिजले की नाही ते बघू आपण. तर हे बघा असं हाताला चिटकत नाही आहेत, म्हणजे आपले मोदक शिजलेले आहेत. आता आपण त्यांना थंड करून घेतलेले आहे आणि त्यांना बघा मी तुम्हाला दाखवते एक मोदक एकदम छान असं सॉफ्ट असं झालेलं आहे, अजिबात चिवट नाही किंवा चेपला गेलेला नाही आहे, तर मस्त असा मोदक तयार आहे. तर मी आता त्यांना एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. आहे ना बनवायला एकदम सोपे आणि झटपट तयार होणारे आणि कमी साहित्यात घरच्या साहित्यात तयार होतात आणि वेळही खूप कमी लागतो. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पांसाठी हा नैवेद्य जरूर एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी असे मोदक कोण कोण करतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आता मी एक मोदक तोडून दाखवते. तर बघा एकदम झटपट असा तुटतो, अजिबात चिवट नाही किंवा कडक नाही आहे, तर एकदम सॉफ्ट असा मोदक तयार होतो आणि त्यातील आतील सारणही खूप छान टेस्टी लागतं. गूळही एकदम मस्त विरघळलेला आहे, खूप छान लागतात असे मोदक. गरमागरम अशा मोदकावर साजूक तूप घ्यायचं आणि ते सर्व करायचं, खूप छान लागतात आणि गणपती बाप्पांनाही खूप आवडतील असे मोदक. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.